दुसरा एक शेवटचा प्रश्न, अ, अलीकडे हे तुम्ही अकोला एज्युकेशन सोसायटीचं म्हटले आणि कारखान्याचं पण म्हटले, तर वैभव पिचड म्हटले की डॉक्टर किरण लहामटेंनी कारखान्याचं चेअरमन पद भूषवावं असं एक आवाहन त्यांनी केलं, काय सांगाल?
मीच म्हटलो सत्तेचं विकेंद्रीकरण करा. त्या तालुक्यात आदिवासी समाज आहे, तशी इतरही आहे, पण बहुजन समाजाचा चेअरमन मी गायकर साहेबांना केलं होतं. भविष्याच्या काळातही तसंच झालं पाहिजे की सगळ्यांना घेऊन हे झालं पाहिजे. सगळं किरण लहामटेच्याच घरात, ग्रामपंचायत किरण लहामटेच्या घरात, कारखाना आहे किरण लहामटेच्या घरात, काय संस्था आहे किरण लहामटेची, शैक्षणिक संस्था किरण, हे असं होणार नाही माझ्या काळात. मी जोपर्यंत राजकारणात आहे किंवा मी जोपर्यंत जिवंत आहे आणि लोक मला सेवा करायची संधी दिली तर लोकशाहीला धरून सत्तेचं विकेंद्रीकरण करून काम.
दुसरी गोष्ट, ते गायकर साहेबांनी राजीनामा दिल्याची एक चर्चा सुरू आहे, अ, तुमच्यापर्यंत काय माहिती आहे आणि काय परिस्थिती कारखान्याच्या?
आणि अजितदादांना भेटायला आम्ही दोघंच गेलो होतो.
हम्म.
त्यांनी एक नैतिकता म्हणून आता तब्येत साथ देत नाही म्हणून काही दिवस आजारी ऑपरेशन याच्यात जाणार म्हणून त्यांनी राजीनामा पत्र लिहिला होता. परंतु अजितदादा पवार साहेबांनी आणि मी तो राजीनामा स्वीकारलेला नाहीये.
नाही, ओके.
आणि भविष्याच्या काळात कारभार करताना त्यांना कुणीतरी साथीदार दिला जाईल, परंतु चेअरमन म्हणून सध्या तरी तेच राहतील.
ते
तुम्ही असा विचार चुकून करू नये. ही खुर्च्या उभवण्यासाठी कारखाना नाहीये, कारखाना हा जबाबदारीने चालवायचा आहे.
हम्म. हम्म.
आणि माझ्यावर जे आरोप चांगल्या दृष्टीने म्हटले का तुम्ही जबाबदार आहेत बसा, त्यांच्या भूमिकेला मी ठीक आहे धन्यवाद देतो, परंतु मला सत्तेचं विकेंद्रीकरण करायचं आहे. मला एक म्हणजे एकाच व्यक्तीकडे सगळं त्या याच्यातून काही शिकता आलं तर त्यांनी शिकावं असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट, हा कारखाना साडेतीनशे कोटीनं डब्यात आहे. तो आज निदान आम्ही कसा तरी दोन हे चालवला हंगाम, आता तिसराही चालू होईल थोडं अडचणी, कारखाना बंद पडू नये असं सगळ्या शेतकऱ्यांनी प्रयत्न करावा. आणि अजून याबरोबर मी एक आव्हान करतो की आता मी जेव्हा शेताच्या बांधांवर जातोय तर बाबांनो, कांद्याचा शेतकरी अडचण आहे, भाजीपाल्याचा शेतकरी अडचण आहे, पण ऊसावाला शेतकरी तो म्हणतो की नाहीपेक्षा आमचं बरं आहे, खर्च भागून आम्हाला थोडंफार येणार आहे.
ते हम्म.
त्यामुळं भविष्यात जर हा पाऊस असाच म्हणजे तर मधी एखाद्याची साखर शाळा किंवा ऊस शाळा शेतकरी प्रबोधनासाठी लावता येईल तर त्याच्यातून कारखान्यातून माहिती घ्या आणि ऊसाकडं वळा.
हम्म.
कार कारखाना आपल्याला चालवायचा आहे. आणि तुम्हाला शंभर टक्के सांगतो, हा कारखाना आपण बंद पडून देणार नाही.
नाही.
धन्यवाद.